घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी. घन भरले हे मराठी रोमॅन्टिक गाणे एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता निवारा सभागृह नवी पेठ पुणे येथे लॉन्च होणार आहे. याविषयी के सी ए फोनिक्स स्टुडिओच्या वतीने आज पत्रकार भवन येथे पत्रकार परिषद घेत माध्यमांशी संवाद साधला. रसिक प्रेक्षकांनी आवर्जून उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. सदरील कार्यक्रम हा विनामूल्य आहे असे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध अभिनेत्री व गायिका पुष्पा चौधरी, ज्येष्ठ का कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर आशिष त्रिवेदी, गायिका अंजली नातू, इंदुमती अवस्थी व प्रतिमा अवस्थी, ज्येष्ठ संगीतकार व गझल भजन गायक पंडित ऋषिकेश महाले, राजेश त्रिवेदी यांची निर्मिती व संकल्पना असलेल्या या कार्यक्रमात हिंदी मराठी गाणीही प्रस्तुत केली जातील. यामध्ये स्वरश्री अनुजा पंडित, केतकी जाधव, वैशाली नेमाडे, राजेंद्र महामुनी, अरुण शेलार, संजय मोहिते इत्यादी गायक गायिका आपली गायन कला सादर करतील. स्वरश्री यांची प्रस्तुती असलेला हा विशेष कार्यक्रम रसिकांसाठी विनामूल्य असेल. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, पुणे.
अवस्थी मॅडम आहे सिंगिटीच्या, त्या येणार आहेत. आणि सर अजून एक जण आहे, प्रतिभा अवस्थी पण येणार आहेत. ही काही महत्त्वाची मंडळी याच्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि या समारंभासाठी प्रख्यात गीतकार स्वरश्री यांचं हे लिहिलेलं गाणं, माझं संगीत दिलेलं आणि आम्ही दोघांनी मिळून गायलेलं, स्वरश्री आणि पंडित ऋषिकेश महाले यांच्या आवाजातलं गाणं लवकरच आपल्यासमोर सादर होणार आहे आणि लॉन्च होईल.
किती कलाकार साधारणपणे याच्यात सहभाग घेणार आहेत?
आठ कलाकार आहेत, चार फिमेल चार मेल. आणि याच्यामध्ये एक विशेष कोरस टीम आहे, एक स्पेशल फ्लूटचा पीस आहे आणि त्या पीससाठी हे गाणं आम्हाला असं वाटतं की लोकांना जास्त करून अप्रिशिएट होईल. आणि सगळ्यात त्याचा जो आत्मा आहे तो शब्द तो यांनी भरलेला आहे.
रसिक प्रेक्षकांना काय आवाहन करायला या कार्यक्रमाच्या निमित्ताने?
नक्कीच सर्व मायबाप रसिकांना, आम्हा सर्वांतर्फे, सर्व कलाकारांतर्फे मी एकच विनंती आवाहन करेन की त्यांनी या नवीन गाण्याला आपले आशीर्वाद द्यावेत, या गाण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करावं आणि हे गाणं ऐकून त्यांचे जे कॉमेंट्स आहेत, त्यांना किती आवडले, कसं आवडले, त्यांना काय अजून हवंय, या सगळ्या गोष्टी आनंद घेण्यासाठी समोरासमोर एकतीस तारखेला पाच वाजता यावं अशी मनापासून विनंती. कार्यक्रम विनामूल्य आहे.
कधी आणि कुठे?
किती वाजता? कार्यक्रम हा संपूर्णतः विनामूल्य आहे. त्याचं मूल्य एकच आहे, रसिकांची दाद, त्यांचा आशीर्वाद, याच्यापेक्षा मोठं मूल्य असू शकत नाही. आणि हा एकतीस मेला संध्याकाळी पाच वाजता निवारा सभागृह नवी पेठ येथे होणार आहे. आम्ही सगळे रंगमंचावरचे तिथे असणार आहोत. शिवाय आठ गायक गायिका या कार्यक्रमात सहभागी होतील. मराठी हिंदी गाण्याचा कार्यक्रम अधिक हा कार्यक्रम असा याचं स्वरूप आहे. धन्यवाद.
घन भरले असे हे, घन भरले असे हे, मन हरले तसे हे.
तव बिंदू मनाच्या एका पानावर थरथरले. घन भरले असे, घन भरले असे.
आठवाचे मेघ दाटले पहाटे,
आठवाचे मेघ दाटले पहाटे,
डोळ्यातून वेधले सहज पहाटे.
डोळ्यातून वेधले सहज पहाटे.
क्षणिक भास होता
आसमंत ही लहरे लहरे, घन भरले असे.
लहर घन भरले
आ
भरले तसे. Thank you. धन्यवाद.